रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, विचारा या सह्याद्रीला माझा शिवबा कसा होता. जाणता राजा तो रामायणात राम जसा होता, संस्कारातून जपला जाणे जिजाऊंचा वसा होता, संस्कारातून जपला जाणे जिजाऊंचा वसा होता. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराज नावाच्या वादळाला जन्म देणाऱ्या एका वाघिणीबद्दल मी तुमच्या समोर बोलणार आहे, जिच्या चरणाची धूळ कुंकवाच्या करंड्यात भरून माथी धरावी अशा राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांची आज जयंती. आजचाच तो बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णवचा दिवस, जेव्हा बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे लखोजीराव जाधवांच्या घरात जिजाऊ जन्मल्या. पुढे विदर्भातल्या जाधवांची लेक मराठवाड्यातल्या भोसल्यांची सून झाली आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना जन्म देऊन स्वराज्य जननी झाली. मित्रहो, निजामशाही, आदिलशाही आणि मुघलांच्या आक्रमणामुळे महाराष्ट्राची परिस्थिती अतिशय बिकट झाली होती. मोठमोठे पराक्रमी मराठी सरदार या बादशहांच्या दरबारी चाकरी करण्यात धन्यता मानित होते. अन्यायाविरुद्ध एक शब्द काढण्याची कुणाची हिंमत नव्हती. अशा कठीण काळात स्वराज्य, हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याचं स्वप्न मासाहेबांनी पाहिलं. एक उजळली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली, एक उजळली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली, स्वराज्याच्या संकल्पाची सोनेरी पहाट झाली, सोनेरी पहाट झाली. मातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व या तीन गुणांचा संगम असलेल्या जिजाऊंनी कोवळ्या वयातच शिवरायांमध्ये स्वराज्याचं स्वप्न पेरलं. अठरा पगड जातीतील मावळे आणि जीवाला जीव देणारे साथीदार सोबतीला घेऊन महाराजांनी अविरत संघर्षातून हे स्वप्न सत्यात उतरविलं. म्हणूनच जिजाऊ स्वराज्य जननी झाल्यात. मासाहेबांनी संस्कारातून राजकारण, समाजकारण आणि नीतिमत्तेचे धडे शिवरायांना दिले आणि शिवरायांनी गोरगरीब जनतेचा जाणता राजा काय असतो हे साऱ्या जगाला दाखवून दिले. अन्यायावर वार केला, मंदिरांचा जीर्णोद्धार केला, महाराष्ट्राचा उद्धार केला. मासाहेब जिजाऊ म्हणजे मंदिराचा उंच कळस, अंगणातली पवित्र तुळस, भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, वाळवंटात प्यावे असे थंड पाणी. ज्यांनी फक्त शिवराय घडविले नाहीत तर संभाजी महाराज नावाचा वाघाचा छावा सुद्धा घडविला. अशी आदिशक्तीचे रूप असलेली ही अवघ्या स्वराज्याची माता महाराजांच्या राज्याभिषेकानंतर केवळ अकरा दिवसांनी सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी स्वराज्याला सोडून गेली, अनंतात विलीन झाली. मित्र हो, आजची सामाजिक राजकीय परिस्थिती पाहता पुन्हा एकदा आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची गरज आहे असे मला वाटते.
म्हणून शेवटी एवढंच म्हणेन, घडविण्या अजेय तो महाराष्ट्राचा विधाता, घडविण्या अजेय तो महाराष्ट्राचा विधाता, पुन्हा जन्म घ्यावा जिजाऊ राजमाता, पुन्हा जन्म घ्यावा जिजाऊ राजमाता. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.